नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
महाराष्ट्र शासनाने सिल्लोड तालुक्यातील अब्दुल सत्तार यांनी स्थापन केलेल्या नॅशनल सूतगिरणी, या सूतगिरणीचा जो शासकीय भागभांडवल दुसरा टप्पा आहे 18 कोटी रुपयाचा हा रद्द केलेला आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांना मोठा दणका शासनाने दिलेला आहे. कारण सुरुवातीपासूनच नॅशनल सूतगिरणी स्थापन करताना मोठ्या प्रमाणात अनियमितता झालेली आहे आणि अब्दुल सत्तार मंत्री असताना अत्यंत लगबगीने, घाई गडबडीने ही सूतगिरणी त्यांनी स्थापन केली होती आणि ही सूतगिरणी स्थापन करताना शासकीय निकषाचे कोणतेच पालन झालेले नाही. अशा या कारणामुळे कदाचित शासनाला लक्षात आले असेल की ह्या सूतगिरणीचा जनतेला काहीच लाभ होणार नाही आणि मोठ्या प्रमाणात ह्यामध्ये भ्रष्टाचार किंवा अपहार असू शकेल. यासाठी शासनाने 18 कोटीचा निधी रद्द केलेला आहे आणि माझी मागणी आहे की या सूतगिरणी स्थापनेमध्ये अब्दुल सत्तार यांनी मोठा गैरप्रकार, अपहार नक्कीच केलेला आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी मी सहकार क्षेत्रात अब्दुल सत्तार यांनी केलेले जे घोटाळे आहेत लवकरच बाहेर काढणार आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.